नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दिवाळी आता संपलेली आहे. खऱ्या अर्थाने आता आपल्याला सुरुवात करायची आहे सिलेक्शनच्या दिवाळीची. थंबनेल बघितलेलाच आहे तुम्ही. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा एखादा डोंगर चढत असताना जी सिनियर बुजुर्ग मंडळी असतात ती काय सांगतात की बसायचं नाही, कारण बसलं की थकवा अंगात येतो आणि नंतर जो सोपा वाटणारा प्रवास असतो तो सुद्धा कठीण वाटत असतो. आणि हे तंतोतंत खरं ठरतं आपल्या अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा. दिवाळीच्या अगोदर जे स्पीड, जे ॲक्सलरेशन आपल्याकडे होतं ते आता खरंच आहे का हे एकदा चेक करून बघण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार, मी प्रमोद देशकरी, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, खरी दिवाळी आपली Selection नंतरच. मग काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि त्याच्यावरती रेक्टिफिकेशन किंवा रेमेडियल ॲक्शन काय घ्यायची असते, कशा पद्धतीने आपल्याला हा जो पॅच आहे, हा दिवाळीनंतरचे जे 7-8 दिवस आहेत हे कसे हँडल करायचे जेणेकरून आपला जो अगोदरचा टेम्पो होता तो परत आपल्याला मिळेल आणि सिलेक्शन अगदी थोड्या अंतरावरती आपल्यापासून असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोप्या ट्रिक्स याच्यामध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, स्किप बिलकुल करू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळी आता संपलेली आहे आणि आता आपल्याला अभ्यासाचा दीप पेटवायचा आहे किंवा जो पेटवलेला आहे तो तेवत ठेवायचा आहे. कधीपर्यंत? जोपर्यंत आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. अभ्यासाचा दीप आपल्याला कशा पद्धतीने पेटवत ठेवायचा आहे ते पण लक्षात घ्या. सामान्य एक मेंटॅलिटी असते बघा, दिवाळीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची म्हणा किंवा कुणाचीही म्हणा, एक सामान्य मेंटॅलिटी असते, रिलॅक्सेशन मोडमध्ये गेलेलो असतो. परत ट्रॅकवरती जर यायचं असेल तर काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते. ओके विद्यार्थी मित्रांनो, सुट्टी संपली आहे, आता पुन्हा ट्रॅकवरती यायचं आहे. नक्कीच जेवढी घ्यायची होती तेवढी विश्रांती आता घेऊन बसलेलो आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला ॲक्शन मोडवर यायचंय. जसं मी मगा म्हटलं की जो टेम्पो माझा अभ्यासाचा दिवाळीच्या अगोदरचा होता तो आता मला ॲक्शन मोडमध्ये कन्वर्ट करायचा आहे. जेवढा झाला तेवढा आराम पुढे झाला. आता जे दिवस शिल्लक आहेत हे गेम चेंजर ठरणार आहेत, डिसाइडिंग ठरणार आहेत. कारण या वेळामध्ये मी जेवढ्या परफेक्टपणे माझा जो झालेला अभ्यास आहे तो रिकॉल करून परत नव्याने त्याच्यामध्ये ॲड ऑन करेन, त्यावेळेस माझं सिलेक्शन काय आहे हे पक्क आहे, कारण हेच ते दिवस आहे जे मला सिलेक्शन करून देतील.
टार्गेट आपल्यासमोर आहे, ध्येय आपल्यासमोर आहे, खूप सारे एक्झाम आहेत, पण एक्झामची डेट कधी येणार, कधी होणार, एक महिना बाकी आहे का, 2 महिने बाकी आहेत का, कुठली एक्झाम पहिली येणार, असे खूप सारे प्रश्न तुमचे मित्र तुम्हाला विचारत असतात किंवा तुमच्या मनामध्ये येत असतात. ते सगळे साईडला ठेवायचे. कुठल्या कुठल्या एक्झाम पाईपलाईनमध्ये आहे? PMC JE आपल्याला माहिती आहे, फॉर्म फिलिंग सुरू झालं होतं आपण दिवाळीला जायच्या अगोदर. IBPS ही एक्झाम घेणार आहे आणि साधारणतः आपल्याला माहिती आहे की एक महिन्याचा कालावधी, कारण मुळातच ही 2024ची जाहिरात होती. मग आता राहिलंच काय तर एक्झाम. पण मग त्याची डेटची वाट बघायची आणि त्यानुसार आपला अभ्यास करायचा का? नाही, माझा अभ्यास हा सुरूच असला पाहिजे. PMC JE ही एक एक्झाम आहे. त्याच्यानंतर TMC JE, Thane municipal corporation. खूप विद्यार्थी मागच्या आपल्याला सगळ्या लाईव्ह सेशनमध्ये कमेंट टाकत होते, सर कधी होणार, कधी होणार, कधी होणार. काही टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा असा मेसेज येतोय की नोव्हेंबरच्या एंडला होणार. परत तेच, डेट बघायची नाही, आपला अभ्यास, आपलं टार्गेट, आपलं काय मिसिंग आहे, वीक एरिया काय आहे, दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आपण काय विसरलोय का, ते रिकॉल करायचं आहे आपल्याला आणि त्यावरती रिवाईज करायचं आहे, रिपीट करायचं आहे. येतंय लक्षात? महाट्रान्सको AE बद्दलही तसंच आहे. कितीतरी दिवसापासून अगोदर IBPS ही एक्झाम माहिती आहे आपल्याला, ती घेते. तर ॲक्च्युली डेट आली होती, पोस्टपोन झाली, परत आली नाही. मग परत त्याच्या डेटची वाट बघत बसायचं का? नाही, तर आपला अभ्यास सुरू ठेवायचा. भूमी अभिलेख फॉर्म फिलिंग संपलं सुद्धा आणि आता त्याच्या जी अगोदर तारीख दिलेली आहे 12-13 नोव्हेंबर, त्या हिशोबाने साधारणतः 20 दिवस आपल्याकडे शिल्लक आहे असं आपण म्हणूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा जर बघितला तर कॉन्क्लुजन हे आहे की खूप साऱ्या एक्झाम आपल्या पाईपलाईनमध्ये आहे ज्या तुम्हाला समोर दिसत आहेत. नॉन टेक्निकलचा सगळीकडे पार्ट आहे, टेक्निकलचा भूमी अभिलेख सोडला तर बाकी सगळीकडे टेक्निकल आहेच आहे. मग माझा अभ्यास दिशाहीन होऊ शकतो का? नाहीच नाही, कारण मी काहीही अभ्यास केला syllabus वाईज तर तो मला युजफुल ठरणारच आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या एक्झामला जर ध्येय ठेवलं आपण तर आपल्याकडे वेळ कमीच आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. डेट कधी येईल, एक्झॅक्ट कधी येईल या भानगडीत पडू नका. तुमचा कन्सिस्टंट अभ्यास जो आहे तो सुरू ठेवा. याच्यामध्ये बघा, IBPS जे PMC JE घेणार आहे याची डेट फिक्स नाही आहे. TCS साधारणतः काही टेलिग्राम चॅनलवरती आताच मी तुम्हाला सांगितले नोव्हेंबर विकेंड म्हणतायत, ही सुद्धा एक्झाम पोस्टपोन झाली, परत झाली नाही. ही 12-13 नोव्हेंबरची डेट आपल्याला मिळाली आहे, पण कन्फर्म काही आहे का? नाही. मग आत्ता आज आपल्या डोक्यामध्ये काय असायला पाहिजे, कधी येणार, काय होणार हे असायला पाहिजे का? नाही. आजचा दिवस मी कसा युटिलाइज करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण सुट्टीनंतरच्या सामान्य चुका जर आपण बघितल्या की एक सिली मिस्टेक किंवा साधारणतः एक कम्फर्ट झोनमध्ये गेल्यानंतर माणूस काय चुका करू शकतो, तर एकदम छोट्या छोट्या चुका आहेत.
आज मला ट्रॅव्हल्सच मिळाली नाही, आज ट्रॅव्हलची तिकीटच मिळाली नाही, मला परत पुण्यात जायचं होतं, तिथं जाऊनच मी अभ्यास करणार आहे, तिथूनच माझी सुरुवात चांगली होते, घरी अभ्यास होत नाही. अशा वेगवेगळ्या कारणं आपण शोधत असतो, आपलं मन शोधत असतं आणि आत्ता आज आत्ता ताबडतोब आपण अभ्यास सुरू करत नाही. उद्या सुरू करू हा जो ॲटिट्यूड आहे किंवा ह्या प्रकारची जी मेंटॅलिटी आहे, थॉट प्रोसेस आहे, ही आपल्याला खड्ड्यात घालल्याशिवाय राहणार नाही. मग उद्या का, आज का नाही, तर आजपासूनच ठीक आहे मी उद्याला जाणार आहे पुण्याला किंवा मी घरूनच अभ्यास करणार आहे, मग आजच सुरुवात करा, उद्याची वाट बघू नका. दिवाळीच्या याच्यामध्ये पेढे, बर्फी, लाडू, चकल्या सगळं झालंय, सोशल मीडियावरती पूर आलाय, खूप सारे स्टेटस पाहून झाले दुसऱ्यांचे, आले लक्षात, इंस्टाग्रामवरती सगळे रील स्टोरी सगळं टाकून झालंय, फिरून आला ते टाकून झालंय, पण याच्यामध्ये किती वेळ गेला हे मात्र आपल्याला कळले नाही. आजपासून हे बिलकुल आपल्या अभ्यासाच्या मध्ये यायला नको. सोशल डिस्ट्रॅक्शन, तुम्ही जर ॲप डाउनलोड केले असेल, ॲप व्हॉट्सअप वगैरे सारखे, करा डिलीट, रिमूव्ह करा, अनइन्स्टॉल करा, काही दिवसासाठी करून बघा. फेसबुक नावाचा तर प्रकारच ठेवू नका. जिथे इन्फॉर्मेटिव्ह मिळते, मग ते टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअपचे काही ग्रुप्स असतील तिथे ठेवा, पण ज्याचा काही फायदाच नाही, कळत नाही स्क्रोल करता करता दीड तास कसा झाला, हे बिलकुल ठेवू नका. गावाकडे गेलात मित्रमंडळीमध्ये ते तुम्हाला चढून देतात, अरे बापरे असं होणार तसं होणार, अधिकारी होणार, एका लेवलपर्यंत ठीक आहे, गुंतून जाऊ नका. गावी गेलेले विद्यार्थी, आत्ताच मी सांगितलं, तिकीट नाही मिळाली, ट्रॅव्हलची तिकीट नाही मिळाली, उद्या जाणार आहे, 8 दिवसानंतर जाणार आहे, मग मी अभ्यास करणार आहे, मग मात्र मी काहीच बघणार नाही, हे सगळं साईडला ठेवा. आज आत्ता ताबडतोब ह्या सामान्य चुका बिलकुल करू. मग करायचं काय आहे तर रियालिटी चेक करा की माझा अभ्यास दिवाळीच्या अगोदर कुठपर्यंत आला होता, मी रिकॉल केला, माझा शेवटचा कुठला सब्जेक्ट होता, मी टेस्ट कुठली दिली, त्याच्यामध्ये माझा रँक कितवा होता, किती मार्क मला मिळाले होते, मी कुठल्या लेवलपर्यंत ॲक्युरेसी नेली होती जी सस्टेन राहिली पाहिजे, आज मला परत त्याची गरज आहे. शेवटचा वाचलेला सब्जेक्ट कुठला होता, टेक्निकल होता, नॉन टेक्निकल होता, 10 मिनिटाचं रिकॉलिंगसाठी लागेल. शांत डोक्याने विचार करायचा की मी काय करत होतो, कारण तो टेम्पो मला आता परत मिळवायचा आहे. कोणत्या विषयामध्ये रिव्हिजन माझी बाकी आहे, कोणते विषय दिवाळीच्या अगोदर माझे झाले होते, मी परफेक्ट करून गेलो होतो आणि आता मला एकदा रिवाईज करायची त्याच्यामध्ये गरज आहे. तो टेक्निकल होता, नॉन टेक्निकल होता, टेक्निकल असेल तर त्याच्यातला कुठला होता, न्यूमेरिकल बेस होता, कन्सेप्च्युअल बेस होता, सगळा रिव्हिजन जर केली तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल. वीक एरिया शोधा, कुठल्या वीक पर्टिक्युलर सब्जेक्ट मला वीक एरियामध्ये जाणवतो. मी त्यावेळेस ठरवलं होतं की दिवाळीनंतर मी या विषयाला एकदम प्रॉपर वेनी अभ्यासेल. सर्वात कठीण विषय जो कुठला वीक एरिया असेल तो आयडेंटिफाय केलाच असेल तुम्ही, त्याच्यावरती काम करा.
मॉक टेस्ट स्कोअर जे आहेत ते चेक करून बघा. याच्या अगोदरच्या ज्या एक्झाम दिलेल्या आहेत तुम्ही 120 मार्क होते, 140 प्लस होते, 150 पर्यंत गेलोय, 160 पर्यंत पोहोचलो, पण सिलेक्शन नाही झालं. नक्कीच त्याच्यात तुम्हाला तुमच्या चुका दिसतील. काय चुका आहे त्याच्यावरती काम करा, रिॲलिटी चेक करा. ठीक आहे, आपण थोडंसं रिलॅक्स मोडमध्ये, कम्फर्ट झोनमध्ये गेलेलो होतो, सगळेच जण गेले होते, पण जे रिव्हर्स येतील, जे त्या पर्टिक्युलर ॲक्सलरेशनला परत इन्स्टिट होतील, त्याच्यासाठी मात्र सिलेक्शन दूर राहणार नाही. तर 7 दिवसाचा रिबिल्ड प्लॅन करा की 7 दिवसामध्ये मी परत त्या पूर्ववत पदाला म्हणतो ना आपण, तसं 1-2 दिवस तुम्हाला कशासाठी लागतील तर रिव्हिजनची पर्टिक्युलर गरज पडेल. रिव्हिजन लिस्ट करा, रिवाईज करा, सब्जेक्ट रिवाईज करा. तिसरा चौथा दिवस जो आहे तो छोटे छोटे टार्गेट सेट करा. 2-2 तासाचा नॉन टेक्निकल असेल, टेक्निकल असेल त्याच्यावरती काम करा. आठवत नसेल रिवाईज करा. GS सारखा विषय जर करून ठेवलेला असेल, आता कंप्लीट विस्मरणात गेलात तर त्याला टार्गेट ठेवा की 1.5 दिवस मी याच्यावरती वाचणार, अर्धा दिवस मी टेस्ट देणार. पाचवा सहावा दिवस जो आहे टेक्निकल कंटेंट कुठले कुठले राहिले होते, कारण टेक्निकलमध्ये आपल्याला तसा प्रॉब्लेम जात नाही. एकदा का आपण रिवाईज रिकॉल करायला लागलो, वाचायला लागलो, सगळं पटापट पटापट आठवायला लागतं. पण PYQ practice केली की आपल्याला कळेल की काय स्टेटस आपला आहे. आणि सातवा दिवस जो आहे तो सेल्फ टेस्ट आहे, वीकली अनालिसिस करा. 7 दिवस जास्तीत जास्त तुम्हाला याच्यासाठी लागतील की जसा टेम्पो दिवाळीच्या अगोदरचा होता तसा आपल्याला रिबिल्ड करायचा आहे. ओके, जे विद्यार्थी नव्याने जॉईन करणार आहे, नव्याने अभ्यास सुरुवात करणार आहे, त्यांच्यासाठी 5 नोव्हेंबरपासनं सिलेक्शन बॅच आपण लॉन्च करतोय. ही बॅच पुण्यामध्ये ऑफलाईन असणार आहे, तसंच महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन ही बॅच अवेलेबल आहे. IVR क्रमांक 7887811411 याच्यावरती तुम्ही कॉल करून सर्व माहिती घेऊ शकता. परत एकदा सांगतो की पर्टिक्युलर कुठली फॅकल्टी आहे, कशा पद्धतीने शिकवतात, विद्यार्थ्यांचा फीडबॅक काय आहे, बॅच कंप्लीट केल्या जाते की नाही, सगळे विषय नीट समजवल्या जातात की नाही, हे सगळं चेक करा आणि नंतरच कोचिंग हे लावा. यूट्यूबवरती कुणीतरी अर्धा तास एकदम व्यवस्थित बोलतं म्हणून त्याच पर्टिक्युलर बॅचला जॉईन करायचं आणि नंतर प्रॉब्लेम क्रिएट करायचे, ह्या पद्धतीने करू नका. ही सिलेक्शन बॅच आपली 5 नोव्हेंबरपासनं सुरू होती आहे. जे विद्यार्थी भूमिलेखसाठी तयारी करतायत त्यांना अजून रेकॉर्डेड बॅच आताही परचेस करू शकता फक्त 999 मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला बेसिकली तुम्हाला 1000 रुपयामध्ये ही रेकॉर्डेड बॅच मिळणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे बुक आहे ते तुम्ही बुक परचेस करू शकता. ओके, दिवाळीच्या सुट्टीनंतर आल्यानंतर ज्या काही चुका होतात त्या मी तुम्हाला सांगितल्या, पण त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या चुकासुद्धा आपल्याला टाळाव्या लागतील. एक्झाम डेट कधी येणार आहे, कधी येणार आहे, हा भाग साईडला सोडा. ज्यांचं सोल्युशन आपल्याकडे नाहीये, मी कन्फर्म करू शकत नाही डेट, तुम्ही कन्फर्म करू शकत नाही, जेचं सोल्युशनच आपल्या हातात नाही त्याच्यात वेळ घालवू नका. एक्झाम डेटची वाट बघणे किंवा त्याच्यावरती आले का काही, आहे का काही अपडेट आहे का काही, याच्यावरती न जाता आज जो दिवस मला मिळाला आहे त्याच्यात मी अभ्यास कसा करेल याच्यावरतीच फोकस करा. एकाच विषयावरती जास्त वेळ घालवू नका. एकच विषय घेऊन बसलेलो आहे, 1.5 दिवस झाले तोच विषय करतोय, ना त्याच्यावरती टेस्ट देतोय, ना ॲक्युरेसी मेंटेन होतीये, 90%च्या वरती जातच नाहीये. हे सगळ्या गोष्टी टाळा आणि छोटे छोटे टार्गेट सेट करा जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. दिवाळीच्या काळामध्ये बरेचसे विद्यार्थी जे तुमचे मित्र आहेत, जे इंडस्ट्रीमध्ये काम करतात, ज्यांनी काहीतरी एखादा सॉफ्टवेअरचा कोर्स केला आहे, तो दिवाळीला मग आयफोन वगैरे सगळं सगळं घेऊन आलाय, त्यांनी दाखवलंय, त्याचे कपडे दाखवलेले आहेत. ह्या गोष्टीमुळे निगेटिव्हिटी जी चढलेली आहे ती ढकलून काढा. निगेटिव्हिटीपासून लांब राहा. नकारात्मक विचार, गप्पामध्ये वेळ हे बिलकुल टाळा. त्याचा आज दिवस असेल, आपला दिवाळीच्या नंतर दिवस येईल, हे लक्षात ठेवा. आणि काही विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड तयार होतो, खरंच मी विसरलोय, मला काही आठवतच नाहीये, मला काही आता रिकॉल होत नाहीये, आता मला परत नव्याने सुरुवात करावी लागेल, हे बिलकुल चुकीचं आहे. तुम्ही एकदा अभ्यासाला लागा. जो प्लॅटफॉर्म अगोदर होता, जो टेम्पो अगोदर होता, जो स्पीड तुमचा अभ्यासाचा अगोदर होता, रिकॉलिंगचा होता, टेस्ट देण्याचा होता, तो परत 7 दिवसात फक्त येईल. बघा, येते लक्षात? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे आता थांबतील ते मागे राहतील, त्यांचं सिलेक्शन होत नसतं. पण जे या 7 दिवसाचा फायदा घेतील आणि परत पूर्वपदावरती येतील ते मात्र सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचं आहे. हा दिवाळीचा सण प्रकाशाचा सण होता, आपण त्या प्रकाशाच्या सणाला यशाच्या सणामध्ये कन्वर्ट करूया. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, एकदा का तुमचं सिलेक्शन झालं की मग दिवाळीत नसेल तेवढे फटाके आपण फोडू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एक खूप चांगला क्वालिटी टाइम, फॅमिली टाइम आपण स्पेंड केलेला आहे आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या मित्रांसोबत. पण लक्षात ठेवा, इथून पुढचा काळ महत्त्वाचा आहे आणि इथे आपल्याला अभ्यास करायचा आहे. टार्गेटेड एक्झाम आपल्यासमोर आहेत, पण आज आत्ता ताबडतोब आत्तापासूनच सुरुवात करा. आत्ताचा एक मिनिट सुद्धा वाया जाता कामा नये हे ध्येय ठरवून तुम्ही कामाला लागा, म्हणजे नक्की सिलेक्शन होईल. आणि एकदा का सिलेक्शन झालं की मग दिवाळी दसरा आपलाच आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर गिरीश सरांचा नंबर आहे बघा, 9158999422, याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता तुम्ही. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे अपडेट्स, नवनवीन व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्यासाठी आम्हाला घेऊन येता येईल. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, दिवाळी संपली आहे, आता आपल्याला अभ्यासाच्या मागे लागलंच पाहिजे. Thank you, thank you so much.